गुन्हेगारांवर वचक ठेवण्याचं काम करणाऱ्या पोलिसांना प्रसंगी काय करावं लागतं याचं प्रत्यक्ष उदाहरण लातूरमध्ये पाहायला मिळालं. लातूरच्या उदगीरमध्ये पोलिसांना चकवा देत एक चोर चक्क गटारात शिरला. जनावरांची चोरी करणारा हा सराईत चोर आहे. पोलीस त्याचा पाठलाग करत असताना पोलिसांना गुंगारा देण्यासाठी तो गटारात शिरला. त्याला पकडण्यासाठी पोलिसांनी संपूर्ण परिसराला वेढा दिला आणि काही तासाच्या शोध मोहिमेनंतर त्याला पोलिसांनी गटारातून बाहेर काढलं. मात्र तो इतका अस्वच्छ झाला होता, त्यामुळे अक्षरशः वॉशिंग सेंटरवर नेऊन पोलिसांनी त्याला पाण्यानं स्वच्छ धुवून काढलं. गुन्हेगारांच्या यथेच्छ धुलाईसाठी ओळखल्या जाणाऱ्या पोलिसांकडून करण्यात आलेली ही शब्दशः धुलाई आता चर्चेचा विषय ठरली.
उदगीर ग्रामीणच्या उदगीरच्या रेल्वे स्टेशनवरती आहे आणि त्याबरोबर आम्ही सापळा त्या ठिकाणी रचला, परंतु आरोपी हा सराईत आणि चपळ असल्यामुळं तो त्या ठिकाणी पळत जाऊन रेल्वे पटरीच्या बाजूलाच असलेल्या समतानगरच्या परिसरामध्ये एका नालीमध्ये जाऊन तो लपून बसला. एकदम फिल्मी स्टाईलनं फक्त मुंडकं वर राहील एवढ्या अशा घाण नालीमध्ये तो लपून बसलेला होता. परंतु पोलिसांनी, आमच्या डीबीच्या अंमलदारांनी पुन्हा त्याचा बारकाईने शोध घेतला असता तो त्या ठिकाणी आम्हाला मिळून आला.